राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश व शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने सर्व पत्रकारांचा यथोचित सन्मान केला गेला.
त्यांनी अठराशे बत्तीस या त्यांच्या विसाव्या वाढदिवसानिमित्त मराठी दर्पण मासिक आणि दैनिक हे वयाच्या विसाव्या वर्षी त्यांनी सुरू केलेलं आहे आणि हे पहिले मराठी वृत्तपत्र आहे. यांचं काम अतिशय मोठं आहे. म्हणजे लक्षात घ्या, वयाच्या विसाव्या वर्षी जर कोणी पेपर काढत असेल तर त्यांची बौद्धिक क्षमता किती आहे हे याच्यावरून आपल्या सर्वांना लक्षात येतं. मी फार काही बोलणार नाही. आपण या ठिकाणी आलात, या कार्यक्रमाची सर्व पत्रकार बंधू भगिनींनी शोभा वाढवली. राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश व शिवक्रांती प्रतिष्ठान बार्शी यांच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त आपणा सर्वांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, कृपया कोणीही स्नेहभोजन न करता जाऊ नये. आणि हा कार्यक्रम घेण्याची माझी पहिलीच वेळ आहे. काही चुकलं असेल तर फार मोठ्या मनाने माफ करा, एवढी कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.